नमस्कार, आपण पाहतात Jay Hind News मराठी. आज दुपारी 1 वाजता महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट राज्यमंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभीकरणाच्या कामास भेट देऊन पाहणी केली. अहमदपूर शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा सुशोभीकरणाचे काम सुरू असून अतिशय सुंदर असा देखावा निर्माण होत आहे. भारतीय संविधानाचे पुस्तक व आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संसद भवनाची प्रतिकृती असा अतिशय मनमोहक देखावा निर्माण होत आहे. या कामास नामदार बाबासाहेब पाटील यांनी भेट दिली. यावेळी शिवानंद हेंगणे, डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, डॉक्टर फजूल जहागीरदार, अशोकराव सोनकांबळे, श्रीकांत बनसोडे, लक्ष्मीकांत बनसोडे, बाबासाहेब कांबळे, अरुण वाघंबर, शाहूताई कांबळे यांची उपस्थिती होती. मंत्र्यांचे आगमन होताच बाबासाहेब कांबळे, शाहूताई कांबळे, श्रीकांत बनसोडे, लक्ष्मीकांत बनसोडे यांनी माननीय नामदारांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. पुतळा समितीचे सचिव डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनीही माननीय नामदारांचे स्वागत केले. SDO Latpate madam, नगर परिषदेचे मुख्याधिकारी, इंजिनियर, कर्मचारी आदी लवाजमा यावेळी उपस्थित होता. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. Jay Hind News मराठी, बिनधास्त बेधडक बातम्यांसाठी. धन्यवाद.
प्रस्तावना वगैरे.
आणि ह्या पुस्तकाला सपोर्ट म्हणून ही भिंत आहे. हे भारतरत्न
त्याच्यावर राजमुद्रा आहे.
पुस्तक बनवलं. लोखंडी फ्रेम आहे आणि त्याला सपोर्ट म्हणून ही
तुम्ही केलं का? तुम्ही आर्किटेक्चर?
नाही.
नगरपालिका.
PK Patil, PK Patil. खूप पाठपुरावा केला त्याला.
साहित्य आलेलं आहे.
साहेब, ते आम्ही गेलो होतो साहेब उमरजला महाराजापाशी, तिथलेच कारागीर आहे. तिथलेच कारागीर, जाऊन पाणी करून. काल परवा 15 दिवसात बढिया.